वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा थेट नगराध्यक्ष निवडणुकीत रुपाली कोठावदे उमेदवारी करणार. भाजपाचे नेते श्रीधर तात्या कोठावदे यांच्या सुनबाई रुपाली कोठावदे यांनी थेट नगराध्यक्ष पदासाठी रणसिंग फुकले असून सगळ्यात जुना भाजपा नेता म्हणून श्रीधर तात्या कोठावदे व थेट नगराध्यक्ष हे महिला राखीव असल्याने भाजपाकडून श्रीधर कोठावदे यांच्या सुनबाई रुपाली कोठावदे यांनी निष्ठावंत जुना कार्यकर्ता म्हणून उमेदवारीवर दावा केलाय. परंतु या पदासाठी भाजपाकडून अनेक नवीन चेहरे समोर येत असून नगराध्यक्ष पदासाठी रस्सीखेच पाहायला मिळत आहे. याबाबत पक्षातील अनेक जुने कार्यकर्ते हे श्रीधर कोठावदे बरोबर असल्याचे दिसते. या निवडणुकीत जर पक्षाने उमेदवारी दिली नाही तर भाजपा पक्षात उभी फूट पडण्याची चिन्हे दिसत आहेत. याबाबत आमचे प्रतिनिधी यांनी श्रीधर कोठावदे यांची भेट घेऊन जर उमेदवारी न मिळाल्यास पुढे काय याबाबत विचारले असता काहीही झालं माघार नाही या निर्णयावर श्रीधर तात्या कोठावदे ठाम असून शहरात रुपाली कोठावदे यांनी घराघरात प्रचाराला सुरुवात केली आहे. अजून 2 दिवस बाकी असून पुढे काय घडामोडी घडतात याकडे सटाणा शहरवासियांचे लक्ष लागून आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी जगदीश भदाण, सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.